आम्ही यावेळेस महिलांना लाडकी बहीण योजना आणलेली आहे. त्याच्यामध्ये मध्ये मध्ये बातम्या येतात, लाडक्या बहीण योजनेचे पैसे काही पुरुषांनीच घेतले, हे चालणार नाही, त्या पुरुषांना सोडणार नाही. ते पैसे लाडक्या बहिणींकरता, आमच्या घरी मुलींच्या करता, बहिणींच्या करता, मातांच्या करता, ज्यांचं अडीच लाखाच्या आत वर्षाचं उत्पन्न आहे. आणि त्याच्यामुळं मध्ये एक बातमी आली, अहो जे नोकरीला आहेत तेच पैसे घेतात, नाही चालणार. शेवटी नियमांनी सरकार चालतं, शेवटी कायद्यानी, संविधानाने, घटनेनी राज्य आणि देश चालतो, परिसर चालतो. आणि त्याकरता ज्यावेळेस अशा प्रकारच्या तक्रारी येतात त्याच्यात नाहक कुणाला त्रास व्हावा ही अजित पवारची किंवा महायुतीच्या सरकारची धारणा अजिबात नाही. पण चुकीचं होत असेल तर ते थांबवलं पाहिजे, दुरुस्त केलं पाहिजे. या प्रकारे आम्ही तिथं जातोय. आज पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाचे, मी सात लाख यंदा साडेसात लाख कोटीचा अर्थसंकल्प राज्याच्या करता सादर केला पुरवणी मागण्यांच्या सहित. आता त्याच्यात पासष्ट हजार पंचेचाळीस हजार कोटी माझ्या लाडक्या बहिणींना जातात वर्षभरात.